शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कंपाऊंडविषयी माहिती. जवळपास कंपाऊंड करायला किती खर्च येतो काय, कारण आपल्या शेतातच आपण हे कंपाऊंड केलेलं आहे. जवळपास दोन वर्षाच्या आधीचं कंपाऊंड केलेलं आहे. त्यावेळेसचे मी तुम्हाला भाव पण सांगतो आणि ॲव्हरेज तुम्हाला खर्च किती येईल हे तुम्हाला त्या कॅल्क्यु कॅल्क्युलेशन काढून तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ मी थोडा शॉर्ट बनवणार आहे, तर तुम्हाला जर लागला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या स्वरू या कंपाऊंडविषयी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेल. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन असे तंत्रज्ञानाचे व्हिडिओ, कपाशीवरील कीड रोग, वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला व्हिडिओ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, हे आपण दोन वर्ष आधी कंपाऊंड केलं होतं, त्यामध्ये हा अँगल आहे, हा जवळपास बावीस फुटाचा अँगल आहे. आपण हा पासष्ट रुपये किलोनं डायरेक्ट ठोक बनवायला दिला होता. म्हणजे बावीस फुटाच्या अँगलचे तीन तुकडे करणे आणि त्याला होल वगैरे पाडून, तर हे आपण सर्व पासष्ट रुपये किलोनं वेल्डिंगवाल्यांना म्हणजे ठोक प्रमाणात दिलं होतं. चला आता ह्या अँगलचा माहिती आली तुमच्या जवळपास लक्षात. ही जाळी आहे, याला ही पट्टी लावलेली आहे आणि या जाळीची महत्त्वाची कारण म्हणजे आपण तीन फुटाची याच्यासाठी ठेवली की पूर्ण जाळी जर ठेवली असती तर आपला बजेट थोडा वाढला असता. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण जाळी ठेवल्यावर वरून माणसाला पाय देऊन वरून ये येता येतं, म्हणून आपण ही तीन फुटाची ठेवली जे की कमरेपर्यंत येते आणि त्याच्या वरून पाय टाकून माणसाला येता येत नाही, कारण की आपल्याला आपण हे खूप असे धारदार टोकं असलेले तार लावलेले आहेत, त्याच्यामुळे याच्याहून पाय टाकून येणं शक्य नाही. कारण आपण जाळीच्या वर फक्त चार इंचाचा गॅप इथं ठेवलेला आहे, त्याच्यातून माणसाला येणं शक्य नाही. आणि जे हरण हरण वगैरे असतात ते सुद्धा याच्यातून मान टाकून येऊ शकतात पूर्ण जर आपण तार घेतली असते तर. कारण आपण बाग मागच्या आपल्या पहिल्या एका शेतात प्युअर फक्त ताराचं कंपाऊंड केलेलं आहे, त्याच्यातला ड्रॉबॅक लक्षात घेता आपण याच्यामध्ये थोडा बदल केला आहे. वाटलंच तर मी तुम्हाला ते सुद्धा कंपाऊंड दाखवून देईल आणि त्याचासुद्धा खर्च सांगेल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही जाळीचा खर्च जवळपास आपल्याला आला पंच्याहत्तर रुपये किलो होती दोन वर्षापूर्वी. आताचे रेट मला माहिती नाही, पण पंच्याहत्तर रुपये किलोनिशी पंधरा पन्नास फुटाची ही जाळी येते, एक बंडल येतं या जाळीचं, जे की लोकल आहे, म्हणजे हे जंगू शकते दोन ते चार वर्षात. पन्नास फुटाचं बंडल जवळपास सतरा किलोचं अठरा किलोचं भरतं, त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आणि जाळीचं झाल्यानंतर याच्यात आपण चूक काय झाली हे सुद्धा पाहू शेवटी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता जाळीचं झाल्यानंतर राहिला प्रश्न आहे ताराचा. तर तार मित्रांनो थोडासा हा महाग पडतो, पण याचा आपल्याला फायदाच होऊन जातो. म्हणजे महाग पडूनसुद्धा आपला फायदा होतो, तो कसा मी तुम्हाला समजून सांगतो. तर मित्रांनो, हा जवळपास पाच रुपये फूट आपल्याला तार पडतो. हा थोडा बारीक तार येतो, पण याचे जे धारदार टोक आहे ते सुद्धा व्यवस्थितरित्या येतात. हा बेकार कंपनीचा तार आहे, ज्याची गॅरंटी आपल्याला वीस वर्षाची मिळते की हा वीस वर्षापर्यंत जंगणार नाही म्हणून. आणि पाच रुपये फूट येतो. जवळपास याचं एक हजार फूटचं बंडल येतं, जे की होतं पाच हजार रुपयाचं होतं दोन वर्षापूर्वी. तर ये आणि लोकल जर आपण तार घेतला तो थोडा याच्यापेक्षा जाड येतो. जाड येऊन त्याचे जे धारदार टोकं असतात ते सुद्धा कमी जास्त ॲव्हरेज प्रमाणात असतात, कुठं कमी कुठं असतं कुठे नसतं. पण याचं जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक टोक हे सारख्या अंतरावर आहे आणि व्यवस्थित पॅकिंग आहे, ते हलतसुद्धा नाही, कारण याचे जे आटे जे आहेत ते उलटे सारखे असल्यामुळे ते इकडे तिकडे सरकत नाही. तर हा व्यवस्थितरित्या बनवलेला एक तार आहे, याचं आपल्याला पाच हजार रुपयाचं बंडल पडतं. आता याचा फायदा कसा होतो ते सांगतो मी, आणि त्याच्या ते झाल्यावर नुकसान काय होतं म्हणजे कोण्या गोष्टीवर लक्ष ठेवायचं ते सांगतो. आता याचा फायदा असा मित्रांनो की आपण जर लोकल तार घेतला तर तो थोडा जाड प्रमाणात येतो आणि आपल्याला हा अँगल जो आहे हा जवळपास दहा फुटावर टाकावा लागतो आणि दहा फुटावर टाकल्यानंतरसुद्धा त्या ताराला एक झोल पडते, तो ढिला पडतो, कारण त्याचं वेट जास्त असल्यामुळे तो झोल पडतो. पण हा तार तार बारीक असल्यामुळे आपण हाच अँगल दहा फुटावर न घेता पंधरा फुटावर घेऊ शकतो. म्हणजे जवळपास आपल्याला जिथे शंभर अँगल लागणार आहे तिथं पंच्याहत्तर अँगलमध्ये आपलं काम होऊन जातं. तर हा अशा प्रकारे आपला याचा फायदा होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की तुम्हाला वाटेल हा बारीक तार टिकेल की नाही, तर मी हा तार मला समोरच्या डीलरनी गॅरंटी दिली होती की पेन्चिसनं तोडून दाखवा, आणि मी तोडूनसुद्धा बघितला, नवीन पेन्चिसनं तोडून बघितला, पण हा तार पेन्चिसनंसुद्धा तुटत नाही. यामागे आपला असा उद्देश नाही की कुठल्याही कंपनीची ॲड करावी किंवा काही, पण आपला एक महत्त्वाचा उद्देश असतो की जे चांगलं आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. मित्रांनो, यामध्ये चूक आपल्याला महत्त्वाची गोष्ट चूक कोणती करायची नाही, तर चूक आपल्याला हे करायची नाही की आपल्या ताराचं खालून जमिनीपासून अंतर जे आहे ते आपल्याला खूप कमी ठेवायचं आहे. म्हणजे जवळपास जमिनीला टेकूनसुद्धा ठेवलं एक दोन इंचावर तरी चालतं, कारण आपल्या ज्याने जी चूक झाली ते तुमच्याच्याने होता कामा नये. यासाठी मी ही चूक तुमच्या लक्षात आणून देतो की मी याचं जवळपास चार ते पाच इंच अंतर ठेवलं होतं जमिनीपासून, पण डुकरं जे असतात ते खालून गड्डा करूनसुद्धा याच्यातून येतात. त्यासाठी तुम्ही फक्त एक ते दोन इंचाचं अंतर ठेवा आणि जेणेकरून तुमचा तार जर चांगल्या कंपनीचा असेल किंवा चांगल्या क्वालिटीचा असेल तर तो मातीला टच झाल्यावरही जंगणार नाही. त्यासाठी जमिनीपासून अंतर खूप कमी ठेवा. तुम्ही पाहू शकता आता हे असे याच्यात खाली गड्डा करून येऊ शकतात. त्यासाठी आपण हे पराठ्या वगैरे याला लावलेले आहेत. आणि आता आपण यावर्षी उन्हाळ्यात याच्या शेजून एक बांध टाकून घेणार आहोत की जेणेकरून डुकरांना याच्या खालून येता नाही यावं. आणि दोन वर्षात माझा अनुभव सांगता माझ्या शेतात काहीच येऊ शकत नाही. फक्त मित्रांनो हे डुकरं एक दोन ठिकाणाहून आलेले आहेत, नाही तर याच्यात हरिण रोही काहीच येऊ शकत नाही. फक्त माकडं येतात आणि माकडं तर बरं तुम्हाला माहितीच आहे की ते कशातून सुद्धा येतात, पण हरिण म्हणजे मला रात्रीचं इथं थांबायचं काम पडत नाही. विस्तृत स्वरूपाचा व्हिडिओ जर लागला तर मला कमी मला सविस्तर माहिती याची देईन. थोडा मोठाही झाला तरी चालेल, पण तुम्हाला एकदम डिटेलमध्ये खर्चाची माहिती देईन. मी आता बेसिक माहिती तुम्हाला दिलेली आहे, कोणत्या भावात लागला, किती अंतरावर किती पोल लागतात, तर तुम्ही याच्याहून कॅल्क्युलेशन काढून एक तुमच्या शे <coughs> शेतातील अंदाज तुम्ही घेऊ शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि तुम्हाला जर विस्तृत स्वरूपातला व्हिडिओ जर लागला तर मी तुम्हाला डिटेल माहितीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेल. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद.